घडामोडींमध्ये सरचे स्वागत करतो. आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, ज्या ठिकाणी आझाद मैदान आहे आणि आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे आझाद मैदानही मराठ्यांनी फुल केलेलं आहे, हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलही या ठिकाणी फुल झालेलं आहे. म्हणजे जिकडे जावे तिकडे हे भगवं वादळ मराठ्यांचं या ठिकाणी सर्वांना दिसत आहे. प्रत्येक मराठा आपापली जागा या ठिकाणी शोधत आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आले. दादा, कुठून आलात आपण?
जालना जिल्हा, जालना जिल्हा, बदनापूर तालुका.
हा, काय सांगाल, काय सांगाल
आम्ही एकच सांगणार, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस जाणार नाही. दादा सांगते तीच पूर्व दिशा.
दादा, काय सांगाल? संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपल्याला आंदोलनाची हे दिलेली आहे, 4 वाजेपर्यंत जर झालं तर काय सांगता येईल?
आम्हाला जरांगे पाटलाची तब्येत आता एकदम हे झालेली आहे. समजा कमीत कमी फडणवीस साहेबांनी तरी एवढं मनात घेतलं पाहिजे.
सर, आजपर्यंत झालंय का कधी 4 वाजेपर्यंत हे देणं, परवानगी वगैरे देणं? कुठल्याही न्यायव्यवस्थेत ज्यावेळेस अमर उपोषण असते त्यावेळेस रीतसर आम्ही सुद्धा घेतलेला आहे, अलग लक्षात. आणि हे सगळं त्यांच्या फडणवीसाची चाल आहे, एक त्यांचे सगळे ते तिथं बसलेले आहेत. आणि कोणतेही जर अमर उपोषण वगैरे असेल तर त्याला आम्ही रीतसररित्या ॲप्लिकेशन वगैरे देऊनच पूर्ण पाठपुरावा त्याचा केलेला आहे.
दादा, काय सांगाल? आज जरांगे साहेब उपोषणाला बसले आहेत, पहिला दिवस आहे, काय सांगता येईल?
जय शिवराय. मी नांदेड येथून आलेला आहे. माझं नाव दत्तात्रय भगवानराव धुमाळ. आम्ही सगळे 6 जण मित्र सगळे मिळून गाडी करून या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्हाला सरकार आमचं मुद्दा म्हणून आमचा मराठा समाजाचा अंत या ठिकाणी सरकार पाहत आहे. तर आम्ही पण एक आमचा इशारा सरकारला की आम्ही पण OBC मधूनच आरक्षण घेणार आणि ते आरक्षण आम्ही OBC मधून घेतल्याशिवाय घरी परतणार सुद्धा नाही.
जाणारच नाही, इथंच राहायचं. जाणार नाही, जायचंच नाही.
सर्व मराठा आंदोलनक या ठिकाणी एकटवलेले आहेत. मराठा समाजाचा उद्रेक या ठिकाणी होताना दिसत आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मात्र हे मिळत नाही. कुठून आलाय? कुठून आला?
गेवराई, गेवराई.
काय कशासाठी आरक्षण पाहिजे?
आरक्षणासाठी, शिक्षणासाठी.
कशासाठी? शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे.
हा, दहावीला, 11वीला आता ऍडमिशन घेतलंय.
कितवीला आहे आता? काय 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 समस्या जाणवते?
सायन्स भेटलं नाही, नाही भेटलं.
नाही भेटलं साहेब. दादा, काय सांगाल मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय सांगाल?
मराठाला आरक्षण भेटलं पाहिजे ना OBC प्रवर्गातून.
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मात्र
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत सगळे इथंच राहणार.
लाखोच्या संख्येनं समाज अजून पाठीमागं आहे. 35 किलोमीटर, 40 किलोमीटर, 2-2 3-3 हजार गाडी आहे आमच्यावाली. त्यांच्यासोबत फोन झालेला आहे आमच्यावाला. सायंकाळी 8 वाजेपर्यंत त्या गाड्या इथं येऊ शकतात आणि आलेल्या गाड्या जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत वापस जाणार नाही. ही मराठ्यांची अवलादच नाही.
3-4 कोटी मराठे, 3-4 कोटी मराठे येण्याची शक्यता आहे आतापर्यंत.
म्हणजे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मात्र न जाण्याचा निर्णय या सर्व मराठा योद्ध्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे.
आमची अपेक्षा आहे, आम्ही आरक्षण घेतल्याशी जात नाही ना, आम्हाला आरक्षणच लागतं.
आरक्षण पाहिजे.
हा, आमच्या नातवाला आमच्या काम करू करू आम्ही म्हातारे झालो, आमच्या पोरायला काम करू करू पोरं झाले, आमचे नातू शाळा शिकून कशी हिंडू राहिले. आम्हाला आरक्षण लागतं. आरक्षण म्हणजे घेणार म्हणजे घेणार आणि दिलंच पाहिजे. नाही आपले आरक्षण दिलं तर आम्ही मुंबई सोडत नाही.
आम्ही जात नाही इथून, जाणं नाही आम्हाला आता,
जात नाही आम्ही.
जाणार नाही इथून आता.
नाही जाणंच नाही, इथंच राहायचंय.
आता आरक्षण घेतल्याशिवाय इथेच राहायचंय.
हाव, पोळ्या लुगडे घेऊन येले आम्ही, सगळं घेऊन आलो सोबत.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत नाही. सगळं घेऊनच आलं सोबत. काय आरक्षण
जवळ आमचे दादा इथं राहते तवर आम्ही इथं इथंच थांबणार आहे. आम्ही भाऊ संघ येले आमच्या पाटल्या.
काय सांगाल, आज आरक्षणासाठी मनोज दादा जरांगे आपल्या आपण उपोषणाला बसलेले आहेत. तुमचा पहिला दिवस आहे, या सरकारला काय इशारा द्याल?
हा, सरकारला असा इशारा द्याल की आम्ही मनोज दादा जरांगे पाटलाच्या मागं पहिल्यापासून लढू राहिलो आरक्षणासाठी. आम्ही आंतरवाली सराटीत बी त्याच्या सोबत असे, आता बी त्याच्या सोबतच घरापासून आलो. तर आज जर ते उपोषणाला बसले, त्याला जर एवढी तकलीफ आहे, सरकारला कशी काय दया येत नाही आरक्षण द्यायचं? हा, आज आम्ही आमचे मुलं फायनल शिकले, शेण करू राहिले इकडं तिकडं, त्याच्यासाठी आम्ही आरक्षणच घेऊ, कसं घरी जाणारच नाही,
आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही.
माघार नाही. आता आम्ही दादाजवळ जाणार, दादाला विचारणार, आम्ही बी उपोषणाला बसणार.
आज एवढ्या वर्ष तुम्हाला झाली, 60-65 वर्षाच्या तुम्ही 60-65 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या काय काय अडी अडचणी आल्या आरक्षण नसल्या कारण,
हा, आरक्षण नव्हतं त्याच कारणानं आमच्या मुलाला नोकरी लागली नाही, कुठं शाळाची फी जास्त भरणं पडली. आता बकलाच नातू कॉलेजला आहे, मुलगी बी नाही का नात का कॉलेजला, तिची लय पैसे भरणं पडले आम्हाला, फी कमी झाली नाही, मुलं आमच्या इकडे तिकडे हिंडू राहिले, त्याच्यासाठी आम्हाला आता आरक्षण पडू राहिलं.
त्या आरक्षणाचा मुद्दा अतिशय चांगल्या पद्धतीने या मुंबईमध्ये पेटलेला आहे. अतिशय भगवं वादळ मुंबईमध्ये येऊन ठेपलेलं आहे. आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही या ठिकाणी सांगतायत. आता काय सांगाल आरक्षणासंदर्भात?
नमस्कार, रणजित मिसाळ, चांगली डबल पोखरण, जिल्हा जालना.
जय शिवाजी.
इथून आम्ही महिला, 7 महिला, 8-9 पुरुष आलेलो आहे. तर आरक्षण पाहिजे आम्हाला. यावर दादा येतावर आम्ही इथं थांबणार आहे. आरक्षण भेटल्याशी जात नाही आम्ही.
म्हणजे जोपर्यंत आरक्षण शासन किंवा सरकार देत नाही तोपर्यंत इथून हलणार नाही अशी भूमिका या सर्व मराठा योद्ध्यांची आहे. बाबा, किती वर्ष झाली आपल्याला? हा, 70 वर्ष झाली तरी अजूनपर्यंत आरक्षण मिळालं नाही. 70 वर्षाच्या प्रवासामध्ये या आरक्षण मिळालं नाही म्हणून काय अडचणी आल्या?
हॅलो, आता अडचणी या सरकारने सोडवायला पाहिजेत. काय सोडवल्या तर जातच नाही. म्हणजे ठाण ठाण माणूस मुंबईतच, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही, हे ठाण केलेलं आहे. तर काय सांगाल आरक्षणासंदर्भात? आता मनोज जरांगे उपोषणाला बसलेले, आता पहिला दिवस आहे. सरकारने फक्त एका दिवसासाठी आपल्याला या ठिकाणी आरक्षणाची हे दिलेली आहे, अनुमती दिलेली आहे. तर उद्याचा दिवस कसा असेल, काय रणनीती असेल आणि कशा पद्धतीने आंदोलनाची रूपरेषा असेल, काय सांगताल?
सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब लाखो मराठा बांधवांना घेऊन मुंबई आझाद मैदान ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही सुद्धा ग्रामीण भागातली मंडळी आहे, परंतु मागील 25-30 वर्षापासून आम्ही मुंबई शहरामध्ये राहतो आणि आम्ही गावाकडनं आलेल्या गोरगरीब मराठा बांधवांची सर्व राहण्याची असेल, त्यांची जेवणाची असेल, त्यांची सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे. आम्ही सर्व मराठा बांधवांना आमच्या ग्रुपवरती मेसेज टाकलेले की जे आपण 20-20, 25-25 मजल्याच्या बिल्डिंगमध्ये राहतो, तर हे आपले गोरगरीब मराठा बांधव आहे, आपण सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहेत, त्यांना सुद्धा आपल्या बिल्डिंगचे 20वे मजले, 25वे मजले दिसू द्या, आपल्या घरातले 10-10, 5-5 जणांचे डबे आझाद मैदानावरती घेऊन येऊ द्या. आम्ही काल सुद्धा डोंबिवलीमध्ये अनेक हजारो बांधवांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आता ह्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातले आमचे मराठा बांधव भेटतात आणि आम्ही त्यांना सर्वांना आश्वासित केलेलं आहे की तुम्हाला पुढचे जेवढे दिवस राहायचे तेवढे दिवस तुमची राहण्याची खाण्याची सर्व व्यवस्था मराठा बांधव या ठिकाणी करणारे. सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की हायकोर्टाने आणि सरकारने भलेही एका दिवसाचं आम्हाला परवानगी दिली असेल तर तुम्ही एका दिवसाचं आरक्षण द्या. तर सरकारला जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही आणि जोपर्यंत सन्माननीय जरांगे पाटील साहेबांचा आझाद आदेश येत नाही तोपर्यंत एकही मराठा बांधव मुंबई आणि आझाद मैदान सोडून गावाला जाणार नाही. एकच मिशन, एक मराठा. सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढो.
कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
एकण्या सदावर्ते तू म्हणला होता ना मराठ्यांना मुंबईमध्ये परवानगी नाही, कसे आले डंके की, कसे आले डंके की? ए हाक्या, तू म्हणला होता सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांना मुंबई आझाद मैदानावरती आम्ही जाऊ देणार नाही. मनोज जरांगे पाटील आणि मराठी कसे घुसले मुंबईमध्ये? डंके की कसे घुसले? एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आमरण उपोषण
संघर्ष
पूर्ण मुंबई या ठिकाणी उभी झालेली आहे आणि हे मराठ्यांचं वादळ
सीएसटीला कोणाच्या पोर आहेत रे?
दाखल झालेलं आहे. कुठून आलात आपण?
सीएसटी रेल्वे स्थानक समोर पोरं कोणाचे? ए थांबा, मोबाईल रानात असले काय लागलं, आम्ही नाही आवडतो.
ही आरक्षणाची सगळी तयारी या ठिकाणी झालेली आहे. कुठून आलात आपण?
सीएसटीला पोरं कोणाचे ओळखीचे आहेत का?
काय मराठा जरांगे पाटील साहेब
हे बघा, सरकार सहकार्य करतात. तुम्हाला एका भाषेत सांगितलं, मला उद्या सकाळपासून बोलता येणार नाही या उपोषणामुळे. बार बार मी लोक सांगितलं तर माझ्याकडे पुन्हा फोन येऊन देऊ नका.
आपल्याला जर हे दिली असेल
आपण सगळे रस्ते
काय असणार आहे?
पुढली आमची एकच आहे.
जाम आपण आधी बोलले होते, सरकार आपल्याला सहकार्य करत नाही म्हणून आपण मराठा सुद्धा मुंबई जाम करणार. मराठ्याने केली पण मग आता ते सहकार्य करायला लागले, त्यांनी परवानगी दिली.
जोपर्यंत आम्ही
म्हणजे जोपर्यंत
तर आपण काय सहकार्य करायचं ठरलं, फक्त त्यांच्या रस्त्यावरच्या मुंबईचे
आरक्षणाचा मुद्दा
मराठा
त्याच्यामुळे तुम्ही गाड्या काढून सुरक्षित ठिकाणी ग्राउंडवर लावा. तुम्हाला रेल्वे ठेवायला 5 रुपये लागत.
मुख्यमंत्री असताना आपल्या ते वचन दिलं होते, आता उपमुख्यमंत्री
आंदोलकाला
मालक आहोत,
मग तुम्हाला समजून घ्या, इथं टाळ्या नका ठोकू.
जर कुणी
बोलायला लागले
आम्ही खपून
विसायला ग्राउंड जातात, ते राह ऐकत येत नाही.
अख्खा महाराष्ट्र
तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील.
आणि ही
तुम्ही मुंबई भेटून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता, म्हणून सुरक्षित ठिकाणी जा. म्हणलं सीएसटीची पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांना पुन्हा सांगतो, त्यांना म्हणा शांत बसा.
की महाराष्ट्र आणि आपले
तुमच्या गाड्या मैदानावर नेऊन लावा.
खेकड्याची
गरीबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या. तुला जर माझ्या असेल तर तुझ्या गावाकडे जाऊन तुला मराठीच्या लेकराकडे तुमच्या तुला मराठीच्या जाऊन सांगा.
सरकार कुठेतरी
मी जेवढे पोरं आहेत तेवढ्या पोरं सांगतो,
सरकारला काही इशारा देत आहे?
हे काही प्रकार गोंधळ घालणारे यांना मराठी मोठं वाटत नाही.
आता
तुम्ही गोंधळ कधी घाला, सरकारने अडचण आणल्यावर किंवा.
मी जागेवर ठाम आहे. तुम्ही ह्याला आता म्हणजे तुम्ही मागले काय लागू दिसतात तुमच्या. तुम्हाला मी एवढं मराठीचं वाटलं करायचं राजकारणाचं ऐकून नको खाऊ नका. मी जर पुढे आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही. ध्यानात ठेवा. तुमच्या कोणी त्याला.